नमस्कार मैत्रिणींनो, घरच्या सोपी रेसिपीत आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मूग घालून केलेली कांद्याची पातची भाजी. ही अतिशय सोपी आणि छान अशी रेसिपी होणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी तुम्ही बघू शकत आहात कांद्याची पात धुवून घेतलेली आहे छान. त्यानंतर या ठिकाणी मी मूग भिजू घातलेले आहेत आणि ते लसूण कापून घेतलेले आहेत. आता आपण छान कांद्याची पात चिरून घेणार आहोत. मी त्याला जे पुढे कांदे आहेत ते मी वेगळे चिरून घेणार आहे आणि पात वेगळी चिरून घेणार आहे. तुम्ही बघू शकत आहात, जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही नाही, असे मीडियम साईजचे छान असे कांद्याची पात आपण चिरून घेणार आहोत. आता हे मी वेगळे काढून घेत आहे. या भाजीसाठी वेगळे कांदे चिरायची गरज नाही, मी हेच कांदे वापरणार आहे भाजीत. आणि आता आपण पात चिरून घेणार आहोत. साधारणतः तुम्ही बघू शकत आहात आपल्या साधारणतः पेरूच्या आकाराची आपण ह्या कांद्याच्या पातची साईज ठेवणार आहोत. आणि अशा प्रकारे आता या ठिकाणी मी ती चिरून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकत आहात. त्यानंतर आता इथे मी कढई घेतलेली आहे, यात मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल आता छान गरम होऊ द्यायचं आहे. या ठिकाणी तेल गरम होत आहे, तुम्ही बघू शकत असाल. आता यात मी लसूण घालून घेत आहे. त्यासोबत आपण जिऱ्याची फोडणी देणार आहोत. छान जिरं तडतडू द्यायचं आहे आणि याला छान स्टर करून घेऊयात. या ठिकाणी त्यानंतर यात मी कांदा घालत आहे. छान कांदा पण आपण स्टर करून घेऊया आणि छान गोल्डन कलरचा होस्तोवर आपण त्याला फ्राय करूया.
या ठिकाणी तुम्ही बघू शकत आहात, छान असा कांद्याला कलर येत आहे. तर आता आपण यात हळद घालणार आहोत. त्यात आपण तिखट घालून घेणार आहोत आणि चवीनुसार मीठ. छान आता याला एकजीव करून घेणार आहोत. आणि आता आपला मसाला शिजला आहे, यात आपण कांद्याची पात घालून घेणार आहोत. आधी मी पहिले कांद्याची पात जी होती तिला मी आधी मिक्स करून घेतलं आणि नंतर मग अजून वरतून थोडी ॲड केली, नाहीतर मग आपल्या कढईत जागा झाली नसती म्हणून. आता आपण परत हिला स्टर करून घेऊयात. मसाला जरा खालीवर करून घेऊयात. आणि आता थोडी थोडी आपली कांद्याची पात शिजायला लागली आहे, तुम्ही बघू शकत असाल. तर भाजीची डेन्सिटी कमी झालेली आहे, दिसत असेल. तर आता आपण हिला जरा वेळ झाकून ठेवूयात. साधारणतः 5 मिनटं झालेले आहेत. आपण आता काढून बघणार आहोत. छान भाजीला पाणी सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकत असाल किती छान अशी आपली भाजी शिजलेली आहे.
आता ह्या भाजीत आपण पाणी घातलेले स्टर करून घेणार आहोत अशा प्रकारे. आणि आता मी पुन्हा याला काही वेळासाठी झाकून ठेवत आहे. 2 मिनिटं झाले असतील. आता आपण याला काढून बघत आहोत. तर तुम्ही बघू शकत असाल आपली डाळही जवळपास शिजण्यात आलेली आहे. आता मी याला झाकून ठेवत आहे आणि आता आपण पुढच्या प्रोसेसकडे वळूया. आता आपण छान भाकरी थापणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि या पिठात थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे चवीनुसार आणि हळूहळू पाणी घालत जसं आपल्याला पाणी लागतं तसं पाणी वाढवत हळूहळू आपण एक या पिठाचा गोळा करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकत असाल या प्रकारे आपल्याला हे मळायचं आहे. तुम्ही पिठाचा थिकनेस बघू शकत असाल तर ह्या थिकनेसचा आपल्याला पीठ करून घ्यायचं आहे. आणि छान आता मी याला मळून घेतलेला आहे. याचा एक आता छान असा मी गोळा बनवून घेईल. ह्या प्रकारे गोळा बनवून घ्यायचा आहे. आवश्यक असेल तेवढाच गोळा घ्यायचा, बाकीचा भाग मी जसा काढला त्या प्रकारे तुम्ही काढून ठेवू शकता. त्यानंतर आपण थोडं पीठ खाली टाकणार आहोत बेसला आणि या प्रकारे भाकरी थापणार आहोत. छान अशी हाताला हळूहळू पीठ लावत आपण भाकरी थापून घ्यायची आहे. भाकर ही नेहमी कडेने जरा बारीक ठेवायची आणि मधल्या भागात थोडीशी कड्याच्या प्रमाणे मानाने जरा जाड ठेवायची. तुम्ही बघू शकत असाल छान आपली भाकर थापली गेलेली आहे.
आता आपण अलगद आपल्या भाकरीला उचलणार आहोत अशा प्रकारे आणि अलगद तव्यावर तिला टाकणार आहोत. छान आता थोडंसं पाणी घालून घेणार आहोत भाकरीवरती आणि पूर्ण भाकरीवर हे पाणी आपण पसरवून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपण ही भाकर पालथी करून घेणार आहोत. छान बघा कशी भाकर भाजली गेलेली आहे. तुम्ही बघू शकत असाल आपली किती छान अशी भाकर तयार झालेली आहे. अशी छान वाफ निघत आहे भाकरीतून. या ठिकाणी आपण लगेच दुसरी थापलेली भाकर घालून घेणार आहोत. त्यावर मस्त पाणी घालून ते संपूर्ण भाकरीवर पसरवून घ्यायचं आहे.
बघू शकता किती छान आपली भाकर फुगलेली आहे. आपण उघडून बघूया भाकर कशी झाली आहे. तर बघू शकता किती छान आपली भाकर तयार झालेली आहे. आता मस्त तुम्ही आपले भाकर आणि भाजीचं छान आस्वाद घेऊ शकता. नक्की भाजी ट्राय करा, तुम्हाला जरूर आवडेल आणि तुम्ही नक्की माझ्यासारखी भाकर बनवून तिच्यासोबत खाऊन बघा आणि कशी वाटली ते कमेंट करून सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जास्तीत जणांपर्यंत शेअर करा आणि कमेंट करून कळवा भाजी कशी वाटली भाकरीसोबत खाताना. धन्यवाद.